नमस्कार, मी संजीव साठे पाटील, AwazKunacha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. सध्या आपण आहोत सिंदखेड राजा येथील संजय वायाळ यांच्या ईश्वेद बायोटेक या नर्सरीमध्ये आपण सध्या आहोत. या ठिकाणी आपण खजूर या पिकाची लागवड ते काढणीपर्यंतची माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. आपण सध्या या ठिकाणी बघू शकतो की खजूर या पिकाच्या नर्सरीमध्ये सध्या आपण आहोत. आमचा हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आपल्याकडे तीन व्हेरायटी असतात सर. प्लांट टिश्यू कल्चरच्या व्हेरायटी आहेत आपल्याकडे सगळ्या. पिवळीमध्ये आपल्याकडे परी आहे बघा, आणि लालमध्ये आपल्याकडे फुनोजी आणि लुलू आहे. प्लांट टिश्यू कल्चरच्या असल्यामुळे ह्या सगळ्या डिसीज फ्री प्लांट असतात. हा, यांच्यावर रोग वगैरे पडणार नाही, आळ्या पडणार नाही, म्हणजे तुम्हाला औषध फवारणी करायची गरजच नाही. फक्त तुम्हाला खत आणि पाणी द्यावं लागेल. प्रॉपर 12 महिने तुम्हाला प्रॉपर सांभाळावं लागतं. एका एकरामध्ये 25 बाय 25 जर तुम्ही लागवड केली तर 5 झाडं बसतात आणि जर 20 बाय 20 किंवा 22 बाय 22 लागवड केली तर 70-75 झाडं तुमचे बसतील. आणि 25 बाय 25चा अंतर बेस्ट राहतो, कारण की जर तुम्ही 25 बाय 25 लागवड केली तर मध्ये आंतरपीक वगैरे पण तुम्ही घेऊ शकता दुसरे कोणते पण जे व्हेजिटेबल्स आहे, सिरियल्स आहे, फ्रूट क्रॉप आहे किंवा फ्लोरिकल्चरचे क्रॉप आहे, तुम्ही ते घेऊ शकता, फक्त मोसंबी आणि कांदा वगैरे सोडून. हां, पहिली हार्वेस्टिंग जी असते खजूरची ती तिसऱ्या वर्षी तुमची पहिली हार्वेस्टिंग होईल. एका झाडाला माल निघेल तुमच्या 40 ते 45 किलोपर्यंत एका झाडाला माल निघेल बघा. दर वर्षाने तुमचं 10-20 किलोनी माल वाढत जाईल. म्हणजे पहिल्या हार्वेस्टिंग पासून तर तिसऱ्या चौथ्या हार्वेस्टिंग पर्यंत तुम्हाला माल निघेल. पुढच्याच वर्षी त्या दिवशी पर्यंत माल निघेल. आणि झाडाची हाईट जी असेल ती पहिल्या वर्षी तुम्ही हाताने पण तोडून करू शकता, सीडी वगैरे लावायची गरज नाही तुम्हाला. तिसऱ्या वर्षाच्या नंतर मग सीडी वगैरे लावायची गरज पडेल तुम्हाला. जास्तीत जास्त हाईट झाडाची होईल बघा 40, सॉरी 12, 10, 12, 12 फुटापर्यंत जास्त हाईट होईल. प्लांट टिश्यू कल्चरच्या असल्यामुळे सगळ्यांची हाईट सेम असणार आहे, सगळ्यांना जो प्रोडक्शन येणार आहे, माल निघणार तो पण सेम निघणार आहे. अगोदरचे जे 12 महिने असतात ते तुम्हाला स्टार्टिंगच्या काळजी घ्यावं लागेल झाडाला. झाडाचं जे प्लांटेशन करावं लागेल ते पीट साईज असते खड्डा, तो तुम्हाला 2 बाय 2चा खड्डा करावा लागेल. 2 बाय 2च्या खड्ड्यामध्ये तुम्हाला 70-80% माती असते आपली, 8-9% आपल्याला थोडी वाळू पण मिक्स करावं लागतं खड्ड्यामध्ये. गांडूळ खत असेल तर गांडूळ खत, नाही तर मग शेणखत अवेलेबल असेल, डिकम्पोज झालेलं शेणखत, तर त्याचं मिक्सिंग करून प्लांटेशन करून टाकलं. प्लांटेशनच्या नंतर ना तुम्हाला ड्रीप इरिगेशन पाणी द्यावं लागेल थोडं 1-1.5 लिटर पर झाडाला. आणि नंतर ना प्रत्येक झाडाला पर प्लांटला तुम्हाला उन्हाळ्यामध्ये तुम्हाला पाणी डे बाय डे द्यावं लागेल सर, दिवसाआड.
पाणी किती दिवसाला लावल्यावर किती किती दिवसाला पाणी?
वातावरणानुसार तुम्ही डेली बी दिलं तर चालतं किंवा डे बाय डेला. पावसाळ्यामध्ये पाण्याची काही गरज नाही. फक्त झाड सेट होईपर्यंत तुम्हाला 12 महिने झाडाची काळजी घ्यावी लागेल. एकदा झाड सेट झाला, झाडाच्या मुळा पसरल्या जमिनीमध्ये, मग त्याला काही मरण नाही. जंगली क्रॉप आहे, कोणत्या पण जमिनीमध्ये येतो, कोणत्या पण वातावरणामध्ये झाड जगतो. मायनसमध्ये असो टेम्परेचर की प्लसमध्ये असो, कोणत्या पण वातावरणामध्ये झाड जगेल.
कोणती पण जमीन चालू.
कोणती पण जमीन चालते चालते सर, काळी असेल किंवा बुरकट असेल किंवा हलकी जमीन असेल, झाड कोणत्या पण वातावरणामध्ये जगतो, असं काही प्रॉब्लेम नाही. फक्त तुम्हाला स्टार्टिंगचे 12 महिने
आणि तुमचं काय व्हिजिट वगैरे राहील ना वर्षभर समजा त्याला काही माहिती देण्याचं?
हां प्लांटेशन पासून तर आम्ही हार्वेस्टिंग पर्यंत तुम्हाला सगळं गायडन्स करतो, कॉलद्वारे असो की व्हिडिओ कॉलद्वारे असो.
बरं.
आम्ही तुम्हाला तुमचं तुम्ही 8ला बी फोन केला आम्हाला, आम्ही कॉल रिसीव्ह करू शकतो तुमचा. आणि तुम्हाला खूपच जास्त अडी अडचण आली की आमचा प्लॉट हे होतं आम्हाला कळत नाही, मग आमचे जे एक्झिक्युटिव्ह असतात ते आमचे एक्झिक्युटिव्ह तुमच्या प्लॉटला व्हिजिट देईल. तुम्हाला जास्त म्हणजे तुम्हाला कळत नाही तेव्हा.
आणि सेंद्रिय खत चांगलं राहील याला ते राशन खत जास्त फायद्यासाठी?
सेंद्रिय खत सर ऑर्गॅनिक कधी पण चांगलंच असतं. डिकम्पोज झालं तुम्ही शेणखत कधी बी गांडूळ खत असेल किंवा शेणखत असेल तुम्ही दिलं ना, मग रासायनिक खताची गरज पडणार. प्लांटेशन केलं करतानाच तुम्हाला गांडूळ खत किंवा शेणखत झाडाच्या साईडला किंवा खड्ड्यामध्येच टाकावं लागतं.
पण आमचं काय शेतकऱ्याचं म्हणणं आहे की जे समजा ड्रॅगन फ्रूट आहे, जे बाहेर देशातलं फळ आहे, त्याला शासन अनुदान देऊ लागलं, खजूरला अजून अनुदान नाही.
हां.
आम्ही आता निवेदन पण दिलं, पण आता कितपत जर कंपनीकडून जर प्रोत्साहन केला कधी शासनाला आणखीन, तर आणखीन शेतकऱ्याचा फायदा होईल आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये लावाची वाढन याचं पीक प्रमाण वाढन.
चालू आहे सर, कंपनीकडून पण चालू आहे. हो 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 हो, भेटला पाहिजे अनुदान. चालू आहे, शेतकऱ्यांची पण मागणी चालू आहे आणि कंपनीची पण चालू आहे. इन थोडे म्हणजे काही महिने थोडे दिवस तर नाही सांगता येणार, पण इन फ्युचरमध्ये अनुदान येणार आहे. एक हेक्टरी 4 लाख रुपये अनुदान भेटतील आणि कॉन्ट्रॅक्ट आपल्याच कंपनीला भेटणार आहे खजूरचा.
हा, पण आता समजा आम्ही लागवड केली आणि भविष्यात समजा वर्षात 2 वर्षात जर कधी ते अनुदानाचं आलं तर त्याचा लाभ जुन्या शेतकऱ्याला पण भेटला पाहिजे लावाचा.
हा सर, भेटला पाहिजे.
हा, नाही तर मग ते काय होईल, हा त्या वेळेस काय ना म्हणा जे जुने लावलेले आहे त्याला नाही, मग ते कारण याला खर्च खूप येतो.
तेव्हा तुम्ही प्रोसेस वगैरे केली की
मला 3 एकरची लागवड करायची, 3 एकरला मला जवळपास 5.5 6 म्हणजे 9 ते 10 लाख रुपये खर्च आहे.
नाही नाही, लागवडीचं ते अनुदानचं कसं आहे ते ह्या 6 महिन्यामध्येच होऊन जाईल बघा. म्हणजे जे ज्यांनी लावलेले सध्या रिसेंटली म्हणजे 2025 पासून, जुने त्यांनी सांगता येणार मला, पण 2025 पासून त्यांना लाभ भेटेल ह्या योजनेचा. एक हेक्टरी 4.5 लाख रुपये काहीतरी आहे आणि आपल्या झाडाची किंमत आहे 4,500 रुपये 1,000 रुपयाची किंमत.
हा,
1,000 रुपयाने आपण बुकिंग घेतो झाडाची. फक्त स्टार्टिंगचे 12 महिने तुम्ही झाडाला जपलं, प्रत्येक झाडाला आपला कंपाऊंड करावं लागतो ग्रीन नेटचा किंवा ग्रीन साडीचा.
चार दोन झाडं जळाले गिळाले काही समजा त्याचं काही आहे?
नाही नाही सर, मॉर्टॅलिटी झिरो आहे झाडाची, झाड मरणार नाही. फक्त तुम्ही काळजी घेतली पाहिजे. तुम्ही जर ड्रीप इरिगेशनचं जी पाणी ठिबकणी जे त्याच मेरी स्ट्रीमवर जर पाणी गळत राहिलं मग त्या कंडिशनमध्ये झाड जळतो. तुम्हाला 12 महिने तुम्ही व्यवस्थित काळजी घेतली, मेरी स्ट्रीम वगैरे व्यवस्थित बघितलं, झाडाला पाण्याची कंडिशन वगैरे कशा आहे, इरिगेशन वगैरे सगळं, मग झाड मरत नाही सर त्या कंडिशनमध्ये.
त्याला पाणी आपल्याला असं साईडला सोडावं लागेल, म्हणजे झाडापासून कमीत कमी 1 फुटाच्या अंतरावर. ते आपली जमीन तेवढी वालावा शोषून घेते. दोन्ही साईडनं 2 ट्रिप काढून पाणी
आणि झाडाच्या मुळा पण वरतीच असतात, जास्त डीप मुळा झाड पसरत नाही झाडाच्या, वरतीच असतात.
नाही का
जास्त हे बी करायचं काम नाही. फर्टिलायझरचा डोस पण तुम्ही जास्त मेरी स्ट्रीमवर पडला किंवा दांडीवर पडला त्याच्या खोडाजवळ, त्या कंडिशनमध्ये पण झाड जळतो. जर इन फॉल्ट जर कंपनीकडून जर आलं तर आपण रिप्लेस करून देऊ शकतो.
समजा.
जेनेटिकली काही प्रॉब्लेम असेल वगैरे येऊन लोक चेक करतील तुमचं व्हायरस इंडेक्स वगैरे सगळी सॉईल टेस्टिंग वगैरे करतील. कंपनीचा फॉल्ट असेल तर रिप्लेस करून देईल. गलती तुमची असेल फार्मरची, त्या कंडिशनमध्ये नाही रिप्लेस करून देऊ शकणार.
पावसाचे 2 महिने तर अवॉइड केले पाहिजे. जून, जुलै ह्या टाईममध्ये जास्त पाऊस पडतो आणि ह्या झाडांना जास्त पाण्याची गरज नसते. जास्त पाणी असलं, साचून राहिलं की झाड जळतो.
जळतो.
चिबडणारी पण जमीन नाही पाहिजे. पाणी निचरा करणारी जमीन लागते झाडांना. कमी पाण्यामध्ये फक्त स्टार्टिंगचे 12 महिने तुम्ही जपलं झाडाला, मग काही प्रॉब्लेम नाही. मग कोणत्या पण कंडिशनमध्ये झाड जगून घेतो, सर्वाईव्ह करतो, फक्त मुळात सेट होईपर्यंत.